Big fan sir.
अरे हो हो.
सर, वडापाव खिलाओ ना सर.
अरे अरे.
यांनी नवीन बिझनेस चालू केले.
दाताचे दात म्हणे घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काजल घ्या.
तर मित्रांनो, डेली ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. भाई, ब्लॉगची सुरुवात होते भाई बाहेर जोरताना. अरे टेक्निक खतरनाक आहे. घे झेप मार पॅक, घे झेप, बरोबर का? त्यांचं जाऊन दे, घे झेप मार पॅक, नाही तर आपला पॅक निघायचा भाई. क्लासला जाऊ पहिले. भावेशनी गाडी घेतले आज, आपली डुडूक नाही घेतली मी. ए भावेशनी गाडी घेतली, मग डुडूकला जेव, बरोबर का नाही? तिकडे चालले आपला मनोज भाई, तुम्ही त्याला ओळखत असाल, बरेच ब्लॉगमध्ये लिहिलं आहे. जाऊन द्यायला एक भावेश चांगलं भेटेल तुम्हाला. भावेश तिथं पोचलेलो भाई, त्याची कंची गाडी भाई, शाईन नावकर गाड तुझे.
शाईन.
बस.
CB shine.
आपली डुकडुक नाही हवं, ज्युपिटर असेल तर आपला डुकडुक नाही हवं. जाऊन द्यायला, भाईची गाडी चालू होतं का नाही? अरे.
सकाळी प्रॉब्लेम देते.
हो, स्टार्ट कर.
2,000 years later.
हा, झाली. भाईला तर जेवण निघलो आम्ही आता. आपले डुकडुक नाही घेतले आज, भाईची गाडी घेतले. आपल्या डुकडुकला थोडा सर्व्हिस द्यायचा म्हणून जाऊन दिला. आता फटाफट जाऊ भाई, लवकरात लवकर क्लासला पोचू. चलो करीत चलो चलो डायलॉग कसा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा म्हणा का. चलो मित्रांनो, लेट होल्या म्हणून पोहोचलो भाई क्लासला. आता भाई डायरेक्ट क्लास सुटल्यावर भेटू, नाही का भाई? लेट झालो.
का लेट होलं, चाल.
चल चल.
2 hours later.
तर मित्रांनो, तर बाहेर ते निघले भाई, आमची ओरच घेतली अचानक, नाही करत यांना माहित होतं, मला माहितच नव्हता. नशीब का काहीतरी दोन तरी दिले ते पण.
तोंड पण सुखी होता.
तो पण चुकीचा होता. आपली गाडी तिकडे लागले. हे लवकर गाडी आण, गाडी आण. मित्रांनो, भावेशला गाडी आहे, तो गाडी आहे भावेशला. हे लवकर आण रे गाडी.
अरे sir, sir, big fan sir.
अरे हो हो.
सर, वडापाव खिलाओ ना सर.
अरे अरे, गरीब हो मी, गरीब हो मी, गरीब हो मी, गरीब.
अरे सर.
अरे अरे सर, सर विजयला, अरे सर विजयला, गरीब हो मी.
सर, आपने बोला था.
अरे गरीब हो.
आपने बोला था बोलोगे तो 10 रुपए दूंगा.
ए तू उधर.
बोलोगे तो 10 रुपए दूंगा सर.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
फाईन में दे, जोड दे. लवकर जाऊ, चला घरी चल भाई. कसं आपली माझ्या आवड होती रे बर्थडे ना तर तिला दोन ते पण भेटतं. तर मित्रांनो, शाईनला शाईन माझ्या धंद्याचा पेट्रोल टाकायला, माझा पेट्रोल टाकू. 100चा पेट्रोलचा भरलेला, आता शाईनला शाईन मारून नेऊ तर भाई. चला मित्रांनो, शाईनला शाईन मारत नेले आता पुरे. तर मित्रांनो, शाईनला शाईन मारत तो आम्ही मस्त भाईच्या बड्डेला. भाईचा बड्डे आज, हॅपी बड्डे सांगा कमेंटमध्ये. भाईने मला पाहिजे आपला स्प्राईट. Thank you रे भाई. मॅगडीला पण येणार आहे ना? हां चल, मॅगडीला पण जाता येईल आपल्या मुलं.
तर मित्रांनो, आता आलो मी भाई भावेशने चोरला, तो गेला त्याच्या घर इकडे, तो तिकडे गेला समजायला. आता आपण घरी जाऊ. हो, काय चालले काय नाही भाई. आमचा वातावरण कसं वाटतं कमेंट करून सांगा म्हणा. मस्त चिव चिव म्यू म्यू, भाजीवाला सगळा काही आपल्या इथं आहे. चला लवकर घरी पोचू, मग घरी जाऊन बघू काही आहे का नाही खाय पियाला. भूक लागले जाम भाई, एक थंडच पिले बसता सकाळपासून काही खाला नाही मी. तर ना घरी तर पोचले तर पोचता रस्त्यावर आपल्या घराच्या बाहेर. टायसन झोपला कसा काय चालले रे? हात दे. हा झोपून पण हात देतोय असं चांगलं दाखवलं ते काम खायला बसणार आता घरी तर ना भाई जिथले चहा पियाला. तर मित्रांनो, चहा बी सगळं पिऊन झाला माझा भाई लगेच. काय आता कपडे चेंज करतो, कपडे चेंज करून दे पहिले म्हणा. आणि बघू मस्त नाही तर काय. आपला साईबाबाचा ब्लॉग सुद्धा एडिट करून लगेच आपल्याला आज लवकर पोस्ट करायचा आहे. आज 3लाच पोस्ट करून टाकतो लवकरच, सगळी सर्व बघतील ना आपला साईबाबाचा blog.
A few moments later.
तर मित्रांनो, कपडे टाका बदललेलं होतं मी क्लासच्या आल्यावर ना. आपल्या गाडीचा डॉक्टर चांगला प्रॉब्लेम आहे, ते स्टँड तुटले, तो स्टँडच बनवा चाललोय मी आता. स्टँड मध्ये बनवून येऊ, आपलं डुडू चालू करू. डायरेक्ट गॅरेज भेटू, डायरेक्ट गॅरेज गेल्यावर फटाफट गॅरेजला जाऊ, डुडूला जेवून स्टँड टाकून येऊ. तर मित्रांनो, गॅरेज तर पोहोचलोय मी आता. स्टँड आलेला आहे आपला, डुडू तयार लावले चला फटाफट भाई स्टँड लावू आणि वापस घरी घेऊन जाऊ. कुठे घेतलेलं आहे आपल्या इथे जो जुनावाला आहे तो.
2 hours later.
असे कसे नंतर स्टँड लावलेला आहे आपला न्यू स्टँड डुडूचा. निवेट टाकायला लागेल तो निवेट. तर भाई तो अजून एक स्टँड पण तुटले आपला, यो स्टँड पण तुटले, याला बनवायला लागेल. याला बनवून तो पण दाखवू. हा बघा आपल्या डुडूला न्यूवाला मेन स्टँड. लेफ्ट हँड कमेंट आपल्या डुडूला न्यू ॲड कसं वाटलं मला.
3 hours later.
मित्रांनो, आपली गाडी तर अजून बनली नाही ती, त्याचं मेन स्टँड तो जाम आहे, त्यामुळे आपली गाडी आणली नाही मी. आम्ही खातो लंच बॉक्स मग खातो वर मग बोलू करू चाल चाल लो घरात आहे मुला. तर भाई ब्लॉग एडिट करू तो पोस्ट पण करायचा साईबाबाचा. तर मित्रांनो, आपली डुडू तर नाही, एमटी पण नाही. आता मामाच्या घरी झालं मी वैष्णवीचा वाटते काय गावठांचं झालं ओपन डे, ओपन डे मामाच्या घरी जायला लागेल. आपलं एक पण गाडी नाही. हे बघा ही पोर नाही येस बघा याची कशी झोपले बघा, बोतल्या बोतल्या उठली लगेच खाली. तेव्हा आता वैष्णवीला जेवण शाळेत जाऊ आपले. मित्रांनो, गाडी घेऊन तर निघलं वैष्णवीचा रिझल्ट बघायला, ओपन डे आहे तर. आता इथून डायरेक्ट जाऊ आपण वैष्णवीच्या शाळेत, आपले म्हणजे अजय शाळा होती आडगावला, तर आडगावला जाताना भेटू. तर शाळेत तर पोचल्या हे बघा शाळा. आता इथं जाऊ रूममध्ये ना, इथं रिझल्ट बघू केले बोलते EVS paper चांगला मार्क नाही आले बोलते, बघू चला. मित्रांनो, इथं झालं होता रूममध्ये, इथं पेपर बघा हे बघा, थांब थांब, मराठी थांब, मराठी थांब. मराठीचं किती? 31 मार्क येईल, ठीकठाक आहे आन्सर. नाही, हिंदी बा, हिंदीचं चिंदी केलं हिने. 27 मार्क येईल 40 पैकी हिने. अजून बघू कोणचा इंग्लिशमध्ये बघू ना.
इंग्लिशमध्ये माझं जास्त.
मॅथ्समध्ये, मॅथ्सचा काय झाला?
37.
मॅथ्समध्ये हिंदी, इंग्लिशचा, हां, इंग्लिशचा ठीक आहे.
हिंदी आहे, इंग्लिश आहे.
एक मार्क गेला तुझा ना, एक मार्क घालवला फुकाटचा. एक गेला आणि एक मार्क, एक मार्क गेला, बाकीचा अख्खं बरोबर आले. युवकांचा मॅथ्सचा पण ठीकठाक आहे, याला मार्क गेला मॅथ्समध्ये.
मॅथ.
या करी आहे आणि कोण थंडा पाणी याच्यामुळं मार्क उपलब्ध.
अरे तुम्ही नाही इकडे लिहा, तो इकडे लिहिलेला.
कोणचा बाब, थांब थांब थांब, कोणचा सायन्सचा पेपर 10 मार्क कवर मार्क. थांब थांब थांब, सोड सोड सोड, तू काढ पेज बघा बघ पेपर बघ कसं कवर मार्क फारसं पेपर आहे बघा. काही लिहिलंच नाही, सगळं चुकीचं लिहिलं आहे. इथं इथं बघा, हे बघा, अख्खं मार्क पेपर आहे मला. पण पेपर चेक करून झाले ना, आपल्याला भेटले पाहिजे जतीन शेठ.
जतीन शेठ भाई, तुम्ही शेठ, आम्ही गरीब माणसं भाई.
काय बोला आपलं शेठ, मना शेठ बोलतोय हो. जर तुला पेपर देऊ ना, साईन करू मग लिंगू करी.
आम्हाला तवरं बी मार्क नव्हतं ते तवरे दिलात.
हां, सायन्सच्या पेपर 40 पैकी 10 mark.
A few moments later.
Paper बघून तर निघलो. वैष्णवीचा आई आपल्याला भेटलेली आहे कोण बघा, आकांक्षा. काय बोलते शेठ, काय बोलतोय? त्याला खालते जाऊ आता. पण शाळेच्या बाहेर तर निघलो का. ही बघा आमची शाळा, शाळेचं नाव बघा, आडगाव विद्या मंदिर व का कनिष्ठ महाविद्यालय. आता आपली ज्युपिटरला करू आपल्या डुगडुग गॅरेजवर, लगेच जाऊ आता घरी.
A few minutes later.
मित्रांनो, घरी पोचल्या येऊला जेवून आता इथं रिझल्ट बघून. तर मम्मीला दाखवू रिझल्ट काय काय आले, कसा आला रिझल्ट. जाईल जरा थोड्या टायमाने. वैष्णवीचा सायन्समध्ये 10 मार्क गेले 40 पैकी.
बाकीच्या विषयांनी 40 40 भेटले ना, पण फायदा नाही ना मला. सायन्समध्ये कमी मार्क आले ना तुला.
काय बोलत असे बस ती लशी पितो बघा, काही हे लाज. हा.
अभ्यासावर लक्ष देत नाही ना आता.
ते बघा, बघतो बघ कशा ती माजरीवाणी. तर मित्रांनो, मी आता जरा वरती आलो, थोडासा काही मूवी बघतो. आपली लस्सी पण याकरता एन्जॉय. लस्सी कधीच नाही तुम्ही. वैष्णवी आता पित होती, मी पण आलो आता पियाला. तर याच्यानं काही एडिटिंग पण करायची आपल्याला. साईबाबाचा ब्लॉग, तो पण साईबाबाचा ब्लॉग पण एडिट करू आपण, लगेच पोस्ट करू. थोडीशी कोणता तरी पिक्चर बघायचं प्लॅनिंग आहे. मित्रांनो, घेतलं लस्सी पियाला मी आई तर चॅनल पण आपला चालू करतो. लगे लस्सी पिऊ, लगे एडिटिंग करू, लगे भेटू मला. लस्सी पिलो गाईज.
थोडा SPचा अभ्यास पण करायचा आपल्याला, तो पण करू आपण. आपण गेमिंग पण करू, बघू गेमिंग करायचं बनवतो का, गेमिंग पण करू. मित्रांनो, आपली व्हिडिओ एडिट करून झालेली आहे. वाजलं का होती आपल्याला 4 नाही, 4 वाजता व्हिडिओ एडिट झालेली आपली. 15 मिनटं आले, अजून 2 घंटे 3 घंटे दाखवायला लागले प्रोसेसिंगला. काय बोलावं, 3 घंटे बोललं बघा. हो, काहीतरी झोल करू आपण. त्यानंतर मी चाय पित मस्त चायची चुस्की घेतो. चहा पीत पीत आपला ब्लॉग अपलोड करीत आले. ओम साईराम बोलत, ओम साईराम. फटाफट ब्लॉग अपलोड करू. ब्लॉग अपलोड केल्यावर तोवर भेटू आपण. मित्रांनो, चहा बिया पिऊन झाले, लॅपटॉप चालले मी मामांच्या इकडे. केला की भाई आपला वायफाय जरा स्ट्रॉंग नाही इथं, कनेक्शन लो आहे, त्यामुळे जाऊन चाललेलं मामांच्या इकडे. मामांच्या इकडे फुल रेंज इथं वायफायला, तिकडे जाऊन मस्त अपलोड करून यायला. आणि आपल्या डुडूला पण आणायचं, नाक्यावर झालेले आहे, तिला खाली आणायचं आहे घरी, तिला पण आणू. पहिली ते मामांचे नेन ना व्हिडिओ अपलोड लावेन. फटाफट जाऊन तिथे मामांची डायरेक्ट घे जाऊ, मामांची स्कूटी पण द्यायची आहे. ते घेतलेले लॅपटॉप वगैरे सगळा, माऊस बी सगळा घेतले. आता फटाफट जाऊ आपण मामांच्या इथे आणि तिथे ब्लॉग अपलोड लावू. फटाफट जाऊन मामांच्या इकडे लवकरात लवकर. मी निघालो आता मामाच्या जायला. मामाची गाडी पण पोचवायची आहे ना, आपली गाडी पण जायला लागेल. फटाफट जातो मामाच्या इकडे. आपला लॅपटॉप टांगवले तिथे पोचलेलो भाई. फटाफट लवता इकडं आपला ब्लॉग अपलोडिंगला. पण आपला ब्लॉग तर लावले मी इथं भाई या घराला अपलोडिंगला
हेलो भाई, कौन हमको हम खेलेगा फ्री फायर?
ना. भाई इकडे काय झाले बघ, खेले का फ्री फायर? हा, खेले का फ्री फायर?
हाँ.
कोणता PUBG वाला आहे? ठीक आहे, ब्लॉग अपलोड करून नंतर व्हिडिओ मला आपल्या गाडी बनायचं आहे. पहिले तिकडे कधी लगेच नव्हतं.
2 hours later.
मित्रांनो, मामांचे निघला होता मी भाई आपल्या डुडूला जायला 22ला जेवण आणि केक दिले, केक खात खात जाण बायच्या रुपये जाण. हा, पटकन आपल्या डुडूला झोपलीन नाही घरा आहे ना. नाही भावेश, भावाला पहिला आवडतं भाई काय काय बोला की माहिती
काय म्हणतो रे जरा.
लय घरच्या फोन कोणा वस्तू इकडे आणला बरोबर. चल आमचा रील स्टार गावांचा इकडे ना सोमवारचा बाजार ना, सोमवार आहे ना, बाजार मका भरले, बाजार बघा एवढा भरले.
नंतर येताना बघायला जाऊ.
हा बघा. सोमवार का बाजार गोदऱ्या पण निघाला त्यांना माहित आता त्यांचा धंदा त्याच होले नाही का रे. आता गोदऱ्या सीझन चालू होले ना, थंडी
थंडी आवी
कसली थंडी, गारगार.
सकाळच्या बघी थंडी लागतं.
पोचले गॅरेज आपल्या डुकडूचं स्टँड लागले. आता गारला बसलो लगेच जाऊ करा. हे नुसतं करा ना भुगतान काय माहीत.
A few moments later.
यांनी नवीन बिझनेस चालू केले.
आपल्या युट्यूबसाठी बिझनेस चालू केले आहे गणेश सध्या तात्पुरता.
जर आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर हे बघा, आमचा नंबर दिलेला आहे.
तुम्हाला असं काम करायचं असेल तर OMKAR MHATRE चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लगेच काम करायला येईल. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही सबस्क्राईब करून देतो का नाही. डुगडुगला जेवण तर निघले मी आता. भाई जे ऍक्सिडेंट होला असता आता वाचलो. अरे हो हो श्वास तरी घे. तर आपली गाडी तर झाली आता बनवून, काय नाही होत फक्त घरी. आपला ब्लॉग अपलोड झालाय का नाही ते बघावं लागेल.
2 hours later.
चीज खूप घ्यायला आलो तो. आई गाणी कंचा बोलतो आई,
मग एमआरएशन केलता आम्ही.
आई गाणी कंचा बोलतो एकदा वापस बोल, बोल ना.
दाताचे दात म्हणे घ्या ग कोणी कुंकू घ्या, कोणी काजल घ्या, कोणी सुया घ्या ग दाबण घ्या. दाताचं दात म्हणे घ्या ग कोणी कुंकू घ्या, कोणी काजल घ्या, कोणी सुया घ्या, घ्या ग दाबण घ्या.
एक नंबर गाणी बोलताय कडक. आता चाय चीज खूप घेतली, आता घरी जातो.
A few minutes later.
शाळेला मी आता लॅपटॉप सगळे घेतले, आपले ब्लॉग पण अपलोड झाले आता मस्त की. नाही बा खातं कॅडबरीला पण द्यायचं होतं, रिक्षाला पण आणला, टीचरच्या क्लासला येईल ती. आपलं स्टँड बघा भाई कसं वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नीट सांगा म्हणा. हा नवीन स्टँड डुकडुकचा, न्यू ॲड <laughs> न्यू ॲड केले डुकडुकला, मोठं भाई गेले. आवाज पण एकदम भारी होता. जाऊ वरती लॅपटॉपवर ठेवू स्टुडिओमध्ये नीट. मित्रांनो तुम्ही आता विचार करतोय भाईनी कपडा कला बदलले. आता मी चाललो भाई पिंपल घरा, माझ्या मित्राच्या इकडे 16 सोमवाराचा पूजा म्हणून चाललो तिकडं. आणि लगेच कपडा आपला ब्लॉग कसा वाटला तो साहेबाचा कमेंट करून नक्कीच सांगा म्हणा. ब्लॉग तर अपलोड झाला वेशनाला म्हणला ना, आपलं डुडूचं स्टँड पण बदलला ना आपण. आता आपण पटपटात जाऊ कोनगावला, भाई आपल्याला जायचा गण्या भाईला असताला. ते जुने युजर असेल त्यांना माहिती असेल गण्या कोण आहे. भाई माझा बेस्ट फ्रेंड होतो, त्याला उचलायला जायचं आता कोनगावला, डायरेक्ट त्यालाच घरी जाऊ, त्याच्या घरी डायरेक्ट भेटू. तर मित्रांनो आपल्या टुकटुकला घेऊन तर निघलो मी आपल्या गण्याची जायला. एकदम हल्लो हल्लो चालल्या मी, फास्ट नाही बघा गाड्या वगैरे आपल्या रिक्षा हल्लो चाललो मी. ती बघा रिक्षा. फटाफट जाऊ कोनगावला आपल्या गण्यांची इकडं, त्यांची इथे भेटू डायरेक्ट. मित्रांनो डुडूला इकडे लावून आता भाई पोचलो तो गण्यांची इकडं. वरती जाऊ भाई, त्याला जाऊन जेव.
आला मयूर सांगते इकडं. चला चालू लिफ्ट, आपण चालू बरोबर त्याच्याबरोबर. फटाफट भाई, चाल चाल वरती चल, धन्नो चल, धन्नो नाही आपली गन्नो. आलो आलो, आता येईल बघा. 1 2 3. ते माझ्या पका लेट केले मी आला. त्याचं रिॲक्शन बघा कसं आहे. पण लागलेली आहे गण्या आई याचा शेरू ये बघा.
बघा, एवढा टाइम लावतो ना काय बघा. शांतपणा करतो. गेलता कुठं तू?
अरे मी गेलतो असंच काही काम होतं आपल्याला थोडासा.
तुझी
त्यांची 16 सोमवारची पूजा ना.
हा
चला मामूस बघा, म्हणेन मामूस
डुगडुगी. हे बघ, मामा, काय
काही खरा नाही वाटत मोबाईल वर. अरे मित्रांनो, भाईला घेतले तर रिॲक्शन बघा, बोलतो पका रागले बोलतो भाईला.
अरे, कधीपासून वाट बघतोय तुझी मी.
8चा टायमिंग दिलं आम्ही, त्यांनी 8चा टायमिंग मयूरनी ना.
हा, मयूर बोलतो 8 वाजता ये बोलतो.
आम्ही 9:30 वाजवले, त्या 1.5 घंटा लेट.
साडे तो बोला लय लवकर आलं तुम्ही.
रुतबा आमचा, आम्ही अख्खी तशीच रॉंग एंट्री मारतो. आता पोहोचलेलो आम्ही त्याची. आता आवाज यावर माझा आवाज येतो का नाही मला समजत नाही मला. मयूर तिथं पोहोचलेलो. इकडं पोहोचले ना, इकडं चालले बघा माझा ब्लॉग बघ. मित्रांनो इथे तर पोहोचलेलो मी म्हणून तिकडे. आता घरी जाऊ ना, थोडा दर्शन बिर्शन घेऊ. पाय पडून दिले नख. हे आपला प्रणय हवी दक्ष पण आलेला टाकली गेला तिरुपती चलता ना भाई. आता काही खरा नाही. कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा म्हणा. हा भाई माझा बघा मयूरचा मित्र आले इथे. मित्रांनो आपल्याला भेटले ना फायनली बघा टायमाच्या काय दिलं की मयूर काय बोलता.
अरे मी गेलतो नाक्यावर, ते प्लॅस्टिकचे पिशवी आणायला, तसे ब्लॅक कलरच्या.
हा घडका बडा लडका
हा आता येतो त्याच्यामुळे मला बाहेर जायला लागलेला.
बरोबर असंच काम करत राहा जीवनामध्ये.
आता मी आलो नाही. आता आपण आलेले, आता आपण बघू शकता कसा कार्यक्रम
सॉरी आम्हाला लेट होला थोडासा यायला, थोडं बाजारात गेलतो आपले.
हा, तुम्ही बाजारातच फिरा तुम्ही.
फोन कर म्हणा गण्या.
यो टोंगा कॉलेजमध्ये फिरतो हा.
नाही रे भाई मी गेलतो भाई खरंच बाजारात गेलतो.
सामान कुठला आला?
हे बघा पबजी खेळायला लागले. इकडं चालू ग ना खेळत ग ना बाहेर टाकला बघा. वा क्या टकला आहे, वा पुरा हिला डाला ना.
क्यों हिला डाला ना?
मित्रांनो आम्ही इथे आलो ना, आपला तर भाई जेवायला बस लागले पहिले. काय बोला तुला आम्हाला टाकून जेवायला बसली डायरेक्ट तू. आम्हाला जेवायला बोलतो जेवण करूनच जा.
चला जेवू आपण आता.
हा जेवण सुखान जेवण दे.
व्हिडिओ काढत बसतो.
<laughs> जेवण घेतलेला का नाही बाय?
हा जाऊ दे तरी सुखानी, व्हिडिओ काला काढतो?
बोल आपण वन्स मोर.
अरे जाऊ दे सुखानी, व्हिडिओ काला काढतो मेले.
मजा येत. तर जेवण केल्यावर भेटू का तुम्हाला. यांची करा भाई. मित्रांनो जेवण दाखवा बोलता आता थोडासा कीर्तन काल आल्या का नाही ना जेवण तो कीर्तन पण नको दे.
भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, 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 भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान. भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळा भक्तादीन धावे भोळा, भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळ्या भक्तादीन धावे भोळा, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान, भोळा कर्पूर गौर भोळे जाचे मान. भोळे जाचे गळा शोभे मुंडमाला, भोळे जाचे गळा
दिशा तर निघलेलो आता जयंती जायला, त्यांच्या घरा पण जाऊन दे, नाही तर आमच्या भाईचा थोबार लगे फुकतं लगेच गेलो नाही तर. फटाफट जायला गण्याला जेवण. अख्खा भाई कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आपली कधी 16 सोमवारची पूजा. तर मित्रांनो आता पोहोचलो आपण जयांच्या इकडं. भाई फुगा नको बनायला म्हणून आले हो, नाही तर काय आमचा लगे लगे आमचा फुगा बनचा.
आता झोपले आता का?
आम्हाला माहिती आहे टायमा सगळी झोपतान, पण भाई हमेशा जागा असतं ना रे जय.
झोपले असं का?
हम्म
झोपली ते झोपतील.
दिसतंय ना सगळे झोपल्यान. तर मित्रांनो तर निघले भाई यांच्या घरी शा ना आपला दक्ष भाई कसं पलात बघा, तो बघ जेवणारा जेवतो, जेवणारा माणूस.
अरे तू जा रे.
जो आमचा काले बघ बिल्ली याला बघला हो तुम्ही फर्निश ब्लॉग मध्ये ना. ना आमचा ह्यो पका खाऊन एकटाच जेवणारा दक्ष शेठ. काय रे भाई तू एकटा एकटा जेवत नाही रे प्रणय, असे माणसाने काय बोलावा.
काहीतरी बोल.
आडिडास की चप्पल फेके मारूंगा, 4000 की चप्पल है.
4000 की चप्पल.
हा पोचू आम्ही, चालत जाऊ. हा चालत जाऊ. हा नक्की नक्की पोचू नक्कीच. तर मित्रांनो भाई आता गण्याला सोडवा चाललो कोनगावला MT वर ना. भाई बसले तिघा जण, आम्ही दोघा तिघा जण बसल्या, माग दोन, पुढे एकटा मी ना ड्रायव्हर मी हो भाई. काय बोलावं आता, हा वाड्या उडले माझी गाड्या सोडा असा विषय होले.
त्या कुठल्या
जाऊन दे याला फटाफट यांना सुरू गण्याला ते सोडा पियाला पण जायचं आपल्याला ना रे गण्या, सोडा पियाला पण जाव. माझी वाट लागले,
हीच मजा.
हीच मजा सजा होले माझी मजा कंची. <laughs> जाऊन दे याला आता फटाफट जाव गण्यांच्या इकडं धुमचाले धुमचाले करीत. आमचा समोरचा बाजार पण बघा कसा आहे. तर मित्रांनो आम्ही आता सोडा पियाला, सोडा तर भेटला नाही आम्हाला, सोडा बंद झाले.
थंडी आईस्क्रीम.
आता आईस्क्रीम खाऊ जाऊन द्याला, आईस्क्रीम तर आईस्क्रीम खाऊ ना. आपल्या पॅन्थर तर तयार लावले, या पॅन्थरला आम्हाला ट्रिपच घालणार लावले म्हणा. बाई माणसं सोड्याची मुलं आहे बाई, यांनी सोड्याची मुलं. आता सोडा पियाचा.
माझी माझी लागलेली असती, माग पडलो असतो मी.
<laughs> आपण आलो होतो गाडी आईस्क्रीम घेतली आम्ही मस्त खायला. आता चालू तर त्यांचं विंटर चालू आहे तरी आम्ही आईस्क्रीम खातो. आईस्क्रीम बघा कंचा याला फिनिश करू भाई फटाफट ना लगेच सोरू गण्याला घरी ना नाही गण्या तर लेट होले का?
जरा जरा खूप गाण्याच्या कुत्र्याची शिवा.
<laughs> हा तुम्ही शिरूबा काय शिवाय जा का आम्हाला समजून ठेव त्याला.
मग आता कुत्र्याला कुत्रा ओळखतो ना.
अरे रोज कर रहा है.
म्हणजे तू वाहूस आहे, म्हणजे तू वाहूस आहे.
मित्रांनो, आम्ही आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन तर होता गण्याला सोराला नाही बघा. यो बोलतो यही वाली लुंगा, यही वाली लुंगा. मी बोलतो चलो चलो करत जावलं घरात. तर मित्रांनो, गाण्याला सोडून तर चालल्या होता घरी. घरी जाऊन दे. किती वाजल्या माहित आहे का? 11:30 वाजल्यात समथिंग. त्यामुळं आता घरी जायला लागेल. तर 12 वाजता घराच्या हाकलाचे काय गेलता नक्की पूजा करायला येलता का पूजा लावायला येलता?
नाही, पूजाला भेटाला.
<laughs> पूजा कोण आता ही? बोबो करतो, मी पण बोबो करेन मग नाही करत.
बराबर आहे.
चला आता कडे कडे जाऊया, आता कुत्रे मागे लागतील आपले, नाही तर चलो चलो करीत नाही. बघा आपले क्लास इकडे भाई जाऊन द्यायला क्लासचा काय आता आपण तो काम करू. ते बोलतो सकाळचे उठता ना मग क्लासला, तर जाता पण क्लासला करावा तरी काय. आता डायरेक्ट जायला सोडू घरी ना, तिथे भेटू आपण जयराम घरी. सोडलेला सर भाई, कसं वाटलं तुला आपली हलकी फुलकी राईट?
हलकी बोलली टोलेच्या पाणी निघलेला हलकी.
म्हणजे काय आता मी पण घरी जातो.
नंबर प्लेट तुटली पुढची.
हा तो घरी परिस्थिती चालू आहे ना आमची, त्याच्या मुला जाऊन द्यायला. तू ध्यान करतो घरी काय जायचं, पक्का मोठा ब्लॉग होले. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर असेल ना की चॅनलला सबस्क्राईब करा, नाही करा ना शेअर करा.
करा.
तिथं नाही आपली लोक काय बोलत जात आहे ना, शेअर करा पाहिजे ना.
नाही करे दादा, करा, शेअर करा.
हां शेअर करा ना, लाईक तर बरोबर करा. चला बाय, भेटूया नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. म्हणजे उद्याची डेली सिरीज चालू आहे ना आपली.